आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मुंबईतील अंधेरी परिसरामध्ये एका महिलेनं प्रियकराच्या मदतीनं जन्मदात्या वडिलांची हत्या केली आहे. या प्रकरणी MIDC पोलिसांनी आरोपी महिलेसह तिच्या प्रियकरालाही अटक करण्यात आली आहे. आरोपी महिला तिच्या प्रियकरासोबत लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. यावरून आरोपी महिला आणि तिच्या वडिलांमध्ये खटके उडायचे. या मुद्द्यावरून बुधवारी त्यांच्यात बाचाबाची झाली. मात्र त्यामुळे संतापलेल्या आरोपी महिलेने प्रियकरासोबत मिळून वडिलांना मारहाण केली. यात 58 वर्षीय वडिलांचा मृत्यू झालाय. सोनाली बैत आणि महेश पांडे असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. सोनाली विवाहित असून तिला एक 17 वर्षाची मुलगी आणि 13 वर्षाचा मुलगा आहे. काही वर्षांपासून तिनं पती आणि मुलांना सोडून दिले आणि पांडेसोबत लिव्ह-इन रिलेशनशिप राहायला सुरुवात केली. सोनालीचे वडील शंकर कांबळे यांनी त्यांच्या नात्याला वारंवार विरोध केला. सोनालीनं 2008मध्ये अमोल बैतशी लग्न केलं होतं आणि ती 2022 पासून पांडेसोबत लिव्ह-इन रिलेशनशिपमध्ये आहे असं पोलिसांनी सांगितलं. तिने तिचे वडील, भाऊ, पती आणि मुलांशी संबंध तोडले होते. शंकर कांबळे हे त्यांचा मुलगा राहुल यांच्यासोबत घाटकोपर पश्चिम येथे राहत होते. दरम्यान 11 जून रोजी शंकर यांनी पुन्हा एकदा सोनालीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु यामुळे संतापलेल्या सोनाली आणि पांडेनं शंकर यांना मारहाण केली. या मारहाणीत शंकर यांचा मृत्यू झाला अशी माहिती राहुल यांनी MIDC पोलिसांना दिली. या प्रकरणी MIDC पोलिसांनी मृताच्या मुलीसह तिच्या प्रियकराला अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.